नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी सामान्य विज्ञानातील 14वा धडा ushnateche mapan परिणाम, त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर मुलांनो, आपला पहिला प्रश्न आहे काय, जोड्या लावा, म्हणजे माझी जोडी कोणती, अ गट आणि ब गट यांच्या जोड्या जोडायच्या आपल्या. ठीक आहे, तर इथे तुम्हाला 4 दिले आहेत. तर निरोगी मानवी शरीराचे तापमान किती असते, तर 98.6 डिग्री. त्यानंतर पाण्याचा तुलनांक बिंदू 212 डिग्री. त्यानंतर कक्ष तापमान तर 296 डिग्री. नंतर पाण्याचा गोठण बिंदू 0 डिग्री सेल्सिअस हा आहे. बी प्रश्न आहे, कोण खरं बोलते, म्हणजे आपल्याला ट्रू आणि फॉल्स काय आहे, खरं की खोटं ते लिहायचं, चुकी बरोबर. ठीक आहे, पहिल्यांदा पदार्थाचे तापमान जूलमध्ये मोजतात, तर खोटं. त्याचं कारण काय आहे, जूलमध्ये उष्णता मोजतात. दुसरं आहे, उष्णता उष्ण वस्तूकडून थंड वस्तूकडे वाहते, उत्तर खरे. त्यानंतर उष्णतेचे एकक जूल आहे, उत्तर आहे खरे. ई आहे, उष्णता दिल्याने वस्तू आकुंचन पावतात. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर उत्तर याचं खोटं आहे. ठीक आहे, तर कारण काय आहे, उष्णता दिल्याने वस्तू पसरतात. पुढील आहे उ, स्नायूचे अणु स्वतंत्र असतात, उत्तर खोटे. तर स्नायूचे अणु एकमेकांना घट्ट बंधाने बांधलेले असतात. पुढे आहे उ, उष्ण वस्तूच्या अणूंची सरासरी गतिज ऊर्जा थंड वस्तूंच्या अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेपेक्षा कमी असते, उत्तर खोटे. तर कारण काय आहे, उष्ण वस्तूंच्या अणूंची सरासरी गतिज ऊर्जा थंड वस्तूंच्या अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेपेक्षा जास्त असते. पुढील प्रश्न आहे सी, शोधाल तर सापडेल, म्हणजे काय आहे नक्की बघूया आपण. अ आहे, तापमापी हे उपकरण डॅश डॅश मोजण्यास वापरतात, उत्तर आहे तापमान. पुढे आहे, उष्णता मोजण्यास हे उपकरण वापरतात, तर कोणते, तर कॅलरी मापी. त्यानंतर तापमान हे वस्तूतील अणूंच्या डॅश डॅश गतिज ऊर्जेचे प्रमाण असते, उत्तर आहे सरासरी. त्यानंतर ई आहे, एखाद्या वस्तूतील उष्णता ही त्यातील अणूंच्या डॅश डॅश गतिज ऊर्जेचे प्रमाण असते, उत्तर आहे एकूण. 2 प्रश्न आहे, निशिगंधाने चहा बनवण्यासाठी चहाचे घटक टाकून भांडे सौर चुलीत ठेवले. शिवानीने तसेच भांडे गॅसवर ठेवले. कोणाचा चहा लवकर तयार होईल व का? उत्तर आहे शिवानीचा चहा लवकर तयार होईल. दोघींचेही चहाचे भांडे आणि चहा सारखाच आहे, म्हणजेच चहाने ग्रहण केलेली उष्णता दोन्ही बाबतीत समान आहे. सौर ऊर्जेपेक्षा उष्णता पुरवण्याचा वेग गॅसच्या बाबतीत जास्त आहे, त्यामुळे आवश्यक ती उष्णता गॅस कमी वेळात पुरवतो. पण सौर ऊर्जेबाबत तसे घडत नाही, म्हणूनच शिवानीचा चहा निशिगंधापेक्षा लवकर तयार होईल.
प्रश्न 3 आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. अ आहे, वैद्यकीय तापमापीचे वर्णन करा. त्यात व प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या तापमापीत कोणता फरक असतो? तर ही तापमापीची आकृती आहे. त्यानंतर उत्तर बघूयात आपण. वैद्यकीय तापमापीचा उपयोग माणसाच्या शरीराचे तापमान मोजण्यासाठी होतो. या तापमापीत एक काचेची अरुंद नळी असते, जिच्या एका टोकाकडे एक फुगा असतो. त्यामध्ये अल्कोहोल भरलेले असते. नळीची उरलेली जागा रिकामी असून नळीचे दुसरे टोक बंद केलेले असते. ज्या वस्तूचे तापमान मोजायचे असते त्या वस्तूच्या संपर्कात तापमापीचा फुगा काही काळ ठेवला जातो. त्यामुळे त्याचे तापमान वस्तूच्या तापमानाएवढे होते. पुढे आहे, रोग्याच्या शरीराचे तापमान मोजताना तापमापीचा फुगा रोग्याच्या तोंडात किंवा काखेत ठेवतात. एका मिनिटात तापमापी काढून त्याचे वाचन घेतात. एक निरोगी मानवी शरीराचे तापमान 37 डिग्री सेल्सिअस असते. त्यामुळे वैद्यकीय तापमापीत सुमारे 35 डिग्री सेल्सिअस ते 40 डिग्री सेल्सिअस या दरम्यान तापमान मोजता येते. आजकाल वैद्यकीय उपयोगासाठी साध्या तापमापीऐवजी डिजिटल तापमापी वापरली जाते. प्रयोगशाळेत वापरली जाणारी तापमापी वैद्यकीय तापमापीसारखीच असते, परंतु त्याचा तापमान मोजण्याचा आवाका मोठा असतो. त्याद्वारे 40 डिग्री सेल्सिअस ते 110 डिग्री सेल्सिअसमधील किंवा त्याहूनही कमी किंवा अधिक तापमान मोजता येते. दिवसभरातील किमान व कमाल तापमानाचे मापन करण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचे तापमापी वापरतात, ज्यास कमाल किमान तापमान म्हणतात. पुढे आहे आ, उष्णता व तापमान यात काय फरक आहे, त्यांची एकके कोणती? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर उष्णता आणि तापमान यामधील फरक बघूयात. तर उष्णता, पदार्थातील अणू सतत गतिशील असतात. त्यांच्या गतिज ऊर्जेचे एकूण प्रमाण हे त्या पदार्थातील उष्णता असते. पुढील आहे अ, तापमान हे अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेवर अवलंबून असते. 2 आहे, उष्णता हे पदार्थातील अणूवर अवलंबून असते. तापमान हे पदार्थातील अणूवर अवलंबून नसतात. 3, उष्णता कॅलरी मापीमध्ये मोजतात आणि 3, तापमान तापमान तापमापीमध्ये मोजतात. 4, उष्णता SI पद्धतीमध्ये जूलने मोजतात तर CGS पद्धतीमध्ये कॅलरीने मोजतात. तापमानाचे एकक सेल्सिअस, फॅरनहाइट आणि केल्विन आहे. पुढे आहे ई, कॅलरी मापीची रचना आकृतीसह समजवा. तर ही कॅलरी मापीची रचना आहे. ठीक आहे. त्यानंतर वरील कॅलरीमापीमध्ये थर्मास फ्लास्क प्रमाणेच आत व बाहेर अशी दोन भांडी असतात. तुम्हाला इथे दिसत आहे दोन भांडी. ज्यामुळे आतील भांड्यात ठेवलेल्या वस्तूतील उष्णता आतून बाहेर जाऊ शकत नाही, तसेच उष्णता बाहेरून आत देखील येऊ शकत नाही. हे भांडे तांब्याचे असते. बाहेरील भांड्याला उष्णतारोधक झाकण बसवलेली असते. तापमान मोजण्यासाठी तापमापी ठेवलेली असते. दोन्ही बाजूनी उष्णतारोधककडे बसवलेली असते. नेक्स्ट आहे ई, रेल्वेच्या रुळात ठराविक अंतरावर फट का ठेवली जाते हे स्पष्ट करा. तर उत्तर आहे, हिवाळ्यात रेल्वेचे रूळ आकुंचन पावतात तर उन्हाळ्यात प्रसरण पावतात. म्हणजेच तापमानाच्या बदलानुसार रेल्वेचे रूळ आकुंचन व प्रसरण पावतात, त्यामुळे त्यांची लांबी कमी जास्त होते. दोन रुळांमध्ये फट म्हणजेच अंतर ठेवले नाही तर रुळांना प्रसरण होण्यास जागा मिळणार नाही व ते वाकडे होतील. त्यामुळे अपघात होईल. म्हणूनच अपघात टाळण्यासाठी रेल्वे रुळांत ठराविक अंतरावर फट ठेवली जाते. पुढे आहे उ, वायूचा व द्रवाचा प्रसरणांक म्हणजे काय हे सूत्रांद्वारे स्पष्ट करा. तर उत्तर आहे, आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर काय आहे, वायूला ठराविक आकारमान नसतो. वायूला उष्णता दिल्यावर त्याचे प्रसरण होते, परंतु वायू एका ठराविक आकारमानाच्या बाटलीत बंदिस्त केले असल्यास त्याचे आकारमान वाढू शकत नाही, परंतु त्याचा दाब मात्र वाढतो. त्यामुळे दाब स्थिर ठेवून वायूचे प्रसरण मोजले जाते. अशा प्रसरणांकास स्थिर दाब प्रसरणांक म्हणतात. तो खालील सूत्राने लिहिता येतो. तर सूत्र आहे V2 is equal to V1 bracket 1 upon beta delta T. तर येथे डेल्टा टी हा तापमानातील बदल असून V2 व V1 ही वायूची समान दाबावरील अंतिम व आरंभीची आकारमाने आहेत व बीटा हा वायूचा स्थिर दाब प्रसरणांक आहे. द्रवाला ठराविक आकार नसतो, पण त्यांना ठराविक आकारमान मात्र असतो. द्रवाचा घनीय प्रसरणांक खालील सूत्राप्रमाणे लिहू शकतो. तर सूत्र आहे V2 is equal to V1 bracket 1 plus beta delta T. तर येथे डेल्टा टी हा तापमानातील बदल असून V2 व V1 द्रवाची अंतिम व आरंभीची आकारमाने आहेत व बीटा हा द्रवाचा प्रसरणांक आहे. नेक्स्ट आहे 4 आहे खालील उदाहरणे सोडवा. अ काय आहे, फॅरेनहाइट एककातील तापमान किती असल्यास ते सेल्सिअस एककातील तापमानाच्या दुप्पट असेल. तर उत्तर आहे तापमानातील फॅरेनहाइट F दुप्पट तापमानातील Celsius is equal to 2C. आता F is equal to 2C म्हटल्यानंतर C is equal to F upon 2. तापमान फॅरेनहाइटचे F सूत्र काय आहे, F minus 32 upon 9 is equal to C upon 5.
F minus 32 upon 9 into F upon 2 into 5, म्हणजे तिरकस गुणाकार आपल्याला 2 आणि 5चा करण्याचा. ठीक आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तापमान लास्ट दिलेलं आहे बघा, तापमान 320 डिग्री फॅरेनहाइट असेल त्यावेळी दुप्पट होईल. पुढील प्रश्न आहे आ, एक पूल 20 मीटर लांबीच्या लोखंडाच्या सळईने तयार केला आहे. तापमान 18 डिग्री सेल्सिअस असताना दोन सळ्यांत 4 सेंटीमीटर अंतर आहे. किती तापमानापर्यंत तो पूल सुस्थितीत राहील? उत्तर आहे रॉडची लांबी L1 is equal to 20 metre, तापमान T1 is equal to 18 degree Celsius. रॉडची एकूण लांबी किती आहे? L2 is equal to 20 metre plus 0.4 centimetre, 0.4 centimetre, म्हणून 20 metre plus 0.004 is equal to 20.004 metre. Lambda iron is equal to 11.5 into 10 raise to -6 bracket 1 upon degree Celsius. म्हणजे हे तुम्हाला तापमान, एकूण तापमान काढायचे किती? T2. त्याला सूत्र दिलेलं आहे, सूत्रानुसार किमती ठेवायची फक्त 20 याच्या किमती ठेवल्या आपण या फॉर्म्युल्यामध्ये आणि या सूत्रामध्ये आणि आपलं उत्तर निघालं. ठीक आहे, तर आपलं उत्तर ह्या पानावरती आहे. आपण किमती टाकल्या नंतर या किमती काय याच्या फॉर्म्युल्यामध्ये टाकून एक आन्सर काढलं, म्हणजे मायनस सिंक केल्यानंतर ही व्हॅल्यू आपल्याला भेटते. त्यानंतर परत दुसऱ्या फॉर्म्युल्यामध्ये आपल्या किमती टाकायच्या T1 minus T2 आणि T2 is equal to आपण ही परत किंमत टाकली म्हणजेच फुल 35.4 डिग्री सेल्सिअस वा सुस्थितीत राहील. हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट उत्तर आहे ई. आयफेल टॉवरची लांबी उंची म्हणजे 15 डिग्री सेल्सिअस व 324 मीटर असल्यास तो टॉवर लोखंडाचा असल्यास तर म्हणजे 30 डिग्री सेल्सिअसला त्याची उंची किती सेंटीमीटरने वाढेल ते लिहायचं. तर मागाशी फॉर्म्युले बघितल्याप्रमाणे आपल्याला फॉर्म्युला टाकायचा आहे, अगोदर गिवन लिहून घ्यायचं आहे, गिवन लिहून घ्यायचं तर त्या फॉर्म्युल्यामध्ये किमती टाकायच्या आहे, एक काढून घ्यायची, त्यानंतर टॉवरची उंची आपल्याला भेटेल किती 5.6 सेंटीमीटरने वाढेल. पुढे आहे ई. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा प्रश्न काय आहे? अ व ब पदार्थांचा विशिष्ट उष्मा क्रमश C व 2C आहे. अ ला Q व ब ला 4Q एवढी उष्णता दिली गेल्यास त्यांच्या तापमानात समान बदल होतो. जर अ चे वस्तुमान M असेल तर ब चे वस्तुमान किती असेल? तर पदार्थाची विशिष्ट उष्मा किती आहे? A is equal to M. पदार्थाची विशिष्ट उष्मा किती आहे? B is equal to 2C. एकूण उष्णता किती आहे? या फॉर्म्युल्यामध्ये काय करायचं, आपल्याला किमती टाकायच्या आणि पुढच्या पेजमध्ये हे किमती टाकल्यानंतर आपल्या पुढच्या पेजमध्ये आन्सर बघू बाकीचं.
तर बघा इथे तुम्हाला आन्सर दिला आहे. परत आपण पाय परत गिवन लिहून घेतलं आहे. ठीक आहे, हे गिवन लिहून घेऊन आपण डॅश करून बचे वस्तुमान जे आहे 2 मीटरने वाढेल. इथे पण आपण काही जे व्हॅल्यू दिले आहे हे आपण व्हॅल्यू खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. ठीक आहे, आपलं नेक्स्ट उदाहरण आहे एक 3 किलोग्रॅम वस्तुमानाची वस्तू 600 कॅलरी ऊर्जा प्राप्त करते, तेव्हा तिचे तापमान 10 डिग्री सेल्सिअस पासून 70 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढते. वस्तूच्या पदार्थांचा विशिष्ट उष्मा किती आहे ते आपल्याला काढायचं. तर तुम्हाला इथे उष्णता म्हणजे आपल्याला दिलेलं काय आहे, त्यानंतर सूत्र वापरायचं, सूत्र वापरण्याने किमती टाकायच्या आणि किमती टाकल्यानंतर आपल्याला फायनल आन्सर भेटून जातो. ठीक आहे.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.